अरे बापरे, पैसे दे नाहीतर गाडीत बस, नेता म्हणून मिरवणाऱ्या लोणीच्या पुढाऱ्याकडून महिलेशी असभ्य वर्तवणूक, तर बाळासाहेब विखेवर संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. राजकीय क्षेत्रात एकच खळबळ. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती तालुका पोलीस ठाण्या हद्दीतली. प्रेक्षकांनो, संगमनेर तालुक्यातील लाहोरे हद्दीत बाळासाहेब केरू विखे यांनी एका महिलेशी असभ्य वर्तन केल्याची घटना घडली आहे. बाळासाहेब केरू विखे हे लोणी येथील राजकीय क्षेत्रात दबदबा असलेले व्यक्तिमत्व. राज्यातील मोठ्या नेत्यांसोबत त्यांचे थेट संबंध आहे. याच बाळासाहेब विखे यांनी काही दिवसापूर्वी जलसंधारण मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह चोपन्न जणांवर गंभीर आरोप करत गुन्हे दाखल केलेले आहेत. आता यांच्यावरच एका महिलेने थेट विनयभंग केल्याची तक्रार संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात दाखल केल्याने राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत तालुका पोलीस ठाण्यातून मिळाली अधिक माहिती ती अशी की दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी बातमीत नाव बदललेले फिर्यादी वैशाली डमाळे, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार सिन्नर तालुका, या महिला त्रास होत असल्याकारणाने लोणी येथील हॉस्पिटलमध्ये नांदूर शिंगोटे येथून सानप यांचे स्विफ्ट डिझायर कारमध्ये पती, सासू व स्वतः फिर्यादी असे नांदूर शिंगोटे ते लोणी रोडने जात असताना लाहोरे शिवारात अवजीनाथ मंदिराच्या पुढे रस्त्यावर आमच्या वाहनाच्या पुढे असलेल्या टाटा टिगर कार क्रमांक एम एच सतरा सी आर सहासष्ट सत्याहत्तर हिला आमच्या वाहनाने डाव्या बाजूचा कट लागून साईड ग्लास अर्धातच आरसा फुटला. तेव्हा आम्ही गाडीतून थांबत झालेल्या प्रकाराबाबत विचारणा करत असताना सदर गाडीमधील इसम नामे बाळासाहेब केरुनाथ विखे व त्यांचा एक साथीदार नाव माहीत नाही यांनी गाडीमधून उतरत मला व माझ्या पतीस अतिशय घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करू लागला असे म्हटले आहे. तर पुढे आम्ही त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्यांनी माझ्या पतीसोबत हातापाई करण्यास सुरुवात केली. तसेच आमच्या वाहनाचा चालक अरुण सानप यास देखील चापटाने मारहाण करू लागले. तेव्हा मी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करीत असताना बाळासाहेब केरुनाथ विखे, राहणार लोणी, तालुका राहता याने भर रस्त्यात माझा हात धरून माझ्या गाडीचे नुकसान भरून दे, पैसे भरून दे, नाहीतर माझ्यासोबत गाडीत चाल असे म्हणत लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले आहे. तेव्हा आम्ही त्याला समजावत असताना त्याने अत्यंत घाणेरड्या भाषेत शब्द उच्चारण करत मी कोण आहे व माझी पोहोच काय आहे तुम्हाला माहीत नाही अशी धमकी देऊन शिवीगाळ करू लागला. तेव्हा तेथील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी हा सर्व प्रकार बघून समजूत काढून आम्हाला तेथून पुढे काढून दिले असल्याची तक्रार फिर्यादी महिला डमाळे यांनी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात दिली असून बाळासाहेब केरुनाथ विखे यांच्यासह अन्य एका इसमाविरुद्ध संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसनुसार कलम चौऱ्याहत्तर ऑब्लिक एकशे पंधरा, दोन ऑब्लिक तीनशे बावन्न ऑब्लिक तीनशे एक्कावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. त्या संदर्भात बाळासाहेब केरुनाथ विखे यांना आज संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात चौकशीसाठी बोलावण्यात आले होते. मात्र नेमकी काय चौकशी झाली आणि चौकशीत काय समोर येईल हे अद्याप स्पष्ट नसून पुढील तपास तालुका पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shivaji Damale हे करत आहे. एकंदरीतच या तक्रारीमुळे राजकीय क्षेत्रात मात्र एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, news N M P, Sangamner.